माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ताई, वंचित बहुजन आघाडीच्या ऑफिशियल पेजवरून आपल्यावरती टीका करण्यात आलेली आहे. आम्ही आम्ही निवडणूक जी लढवतो ती लोकांच्या प्रश्नासाठी लढवतो, दक्षिण आफ्रिकेमध्ये भूखंड घेण्यासाठी आम्ही निवडणूक लढवत नाहीये, अशी टीका त्यांनी तुमच्यावर नाव घेऊन केलेली आहे.
कशामुळे? काय टीका काय?
अ, तुम्ही काय काही काही दिवस
कशामुळे?
काल काल तुम्ही ते एक टीका केलेली होती की अं, काही पक्ष जे आहेत राज्यातले ते भाजपला मतदान मदत करतात.
काय? काही पक्ष, वंचितचं नाव कुठे घे?
हा, पण त्यांनी तसा अर्थ त्याचा
मग ते त्यांचे त्यांची त्यांनी ती पोस्ट काढावी, कारण का मी कोणाचंही नाव नाही घेतलं आणि मला माहीत नाही ते हे का करतायत.
त्याचा अर्थ
पण अम, अ, मी एवढंच त्या माझ्या सभेत म्हणाली होती की जे कोणी काँग्रेस किंवा जे कोणी महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्स जे वोट्स डिवाइड करतं ते बी जे पीला मदत करतं. कोणाचंही नाव नाही घेतलं, पण हे जाहीरची बात आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर त्याच्यात मला माहीत नाही, अ, त्यांनी तसं का केलं, मला माहीत नाही.
त्यांनी तसा अर्थ.
ताई, वंचितनं जी पोस्ट टाकली आहे त्यामध्ये तुमच्या फोटोसोबत को- कमळाचा फोटो जोडलेला आहे त्यांनी.
मला मला माहीत नाही हे काय का करतायत
आणि मु- नवीन पक्षाचा मुहूर्त कधी म्हटलेला आहे?
कधी असं प्रश्नचिन्ह केलं.
ते. माझ्या मी त्याच्याबद्दल ऑलरेडी स्पष्टीकरण दिलंय.
म्हणजे हात कुठे तिथे दिसत नाहीये.
माझ्या रक्तात काँग्रेस आहे आणि आम्ही लोकशाही आणि संविधान जिवंत ठेवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत काम करत असू. हे वंचितनी का केलं? कारण का कालपर्यंत आम्ही सगळे एकत्रित होतो आणि माझं असं प्रामाणिक मत आहे की जे कोणी भाजप विरोधात आहे ते सगळ्यांनी एकत्रित, अ, आलं पाहिजे. मी ही मी मी रिपीट करते की जे पक्ष महाविकास आघाडी किंवा सेक्युलर वोट्स डिवाइड करतात ते ऑब्व्हियसली भाजपाला मदत करतात, पण मी कोणाचं नाव नव्हतं घेतलं. मला माहीत नाही त्यांना हे, अ, अ, काय साध्य करून त्यांनी ती पोस्ट टाकली आणि त्यांनी ती काढावी.
ताई, सध्या सध्या स-
लोकात, अ, कृपया करून हा गैर, अ, अ, चुकीचा मेसेज, अ, मला असं वाटतं पसरवणं हे चुकीचं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.